Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खेरटकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी. आपण उत्तर रत्नागिरी जिल्ह्यातील बहुजन समाजाला घेऊन या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यालयावरती धडक मारलेली आहे. बाळासाहेबांची भेट झालेली आहे. या भेटीमागचं कारण काय होतं आणि नेमकी काय चर्चा झाली?
कसं आहे की उत्तर रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष या नात्याने आजपर्यंत आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी जे जे मार्गदर्शन दिलं त्या मार्गदर्शनावरती आम्ही वंचित बहुजन आघाडीला बहुजनांचा पक्ष म्हणून उभारणीची ताकद उभी करतोय. त्याचबरोबर आपण आज विचारलं की कोणत्या मुद्द्यावर चर्चा होती, असा कोणता मुद्दा सांगावा असा मोठा प्रश्न आहे. कारण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उत्तर असो दक्षिण असो या जिल्ह्यामध्ये अनेक असंख्य प्रश्न आहेत जे पावला पावलावरती भेडसावतात आणि याचं निवारण कसं करता येईल, हे भेडसावणारे प्रश्न हे नागरिकांचे प्रश्न आहेत, याच्यावर कशा पद्धतीचं नियोजन करून हे भेडसावणारे प्रश्न कसे संपुष्टात आणता येईल असे असंख्य प्रश्न आज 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 आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या समोर आम्ही मांडले आणि ते मांडण्यासाठी माझे इथले असणारे कुणबी समाज, चर्मकार समाज, कुंभार समाज या सगळ्यांचे नेतृत्व करणारी मंडळी आज स्वतः गावाहून आणि मुंबईहून मंडळी आली आणि खूप मोठी स्वाभिमानाची गोष्ट आहे वंचित बहुजन आघाडीसाठी की अशा पद्धतीचं काम होऊ शकतं. बहुजन वर्ग नुसता नावासाठी नाही तर बहुजन वर्ग एका ठिकाणी आणण्याची ताकद आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उभी करतोय आम्ही आणि बघता बघता ही ताकद मोठी होऊन यांच्याच अधिकार, यांचेच असणारे काही जे काही अडीअडचणी आहे ह्या सॉल्व्ह करताना आम्हाला अभिमान वाटेल की एक वंचित बहुजन आघाडी सत्तेत नसताना सुद्धा किंवा कोणताही आमदार, खासदार, नगरसेवक, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत नसताना सुद्धा भेडसावणारे प्रश्न आम्ही लोकांचे मार्गी लावतोय आणि त्याच्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आज मोलाचं सहकार्य, मार्गदर्शन करून सहकार्य केलंय आणि ते भविष्यामध्ये वंचित बहुजन आघाडी मोठी होण्यासाठी फायदेशीर ठरेल.
आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा.